शिवसेना शिंदे गट कामगार सेनेच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी अमोल जाधव यांची निवड. करमाळा तालुक्यातील कामगारांसाठी सतत लढणारे व समाजकार्यात उल्लेखनीय असणारे करमाळा तालुक्याचे सुपुत्र अमोल जाधव यांनी एक मे कामगार दिनाच्या औचित्याने शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. तसेच त्यांची कामगारांबद्दल आपुलकी व कामाची जिद्द पाहून श्रमिक कामगार सेना शिंदे गट महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुरेशजी मोहिते यांच्या आदेशानुसार व महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष बाबासाहेब चव्हाण व महाराष्ट्र संघटने यांच्या नेतृत्वाखाली गुरुवार दिनांक बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह करमाळा येथे अमोल जाधव यांची श्रमिक कामगार सेना शिवसेना शिंदे गट सोलापूर जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी शिवसेना शिंदे गट तालुका उपाध्यक्ष दादासाहेब तनपुरे, युवासेना शहर प्रमुख विशाल गायकवाड, पै आदित्य जाधव, भाळवणी सरपंच पांडुरंग वाघमारे, पिंपळवाडी उपसरपंच दत्तात्रेय चव्हाण, नवनाथ काळे, भीमराव नाळे, चेतन आव्हाड, मजनू शेख, मदन अडसूळ, आर्यन भोसले, रोहन परदेशी, योगेश बेंद्रे, अविनाश वाघमारे, अमोल भोसले, स्वप्नील काळे, सुशील गायकवाड, गणेश झिंजाडे, सोनू भोसले, सोनू वाघमारे तसेच करमाळा तालुका व शहरातील सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडीनंतर जाधव म्हणाले, प्रत्येक तालुक्यातील, गावातील तसेच शहरातील संघटित असंघटित क्षेत्रातील कामगारांच्या न्याय हक्कासाठी व संघटना वाढीसाठी प्रयत्न करून संघटना वाढवेल. तसेच श्रमिक कामगार सेनेच्या नावलौकिक वाढवून संघटना वाढीसाठी प्रयत्न करून नागरिकांना शिवसेना पक्षाचे लक्ष व धोरणे समजावून श्रमिक कामगार सेनेचं कार्य तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम तन मन धनाने करेन. निवडीनंतर सोलापूर जिल्ह्यातील शिवसेनेच्या सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांनी भ्रमणध्वनीद्वारे जाधव यांना शुभेच्छा दिल्या. तसेच सोशल मीडियाद्वारे शुभेच्छा देण्यात आल्या असून जाधव यांच्या निवडीचे स्वागत करमाळा तालुक्यासह जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी नागरिकांना नागरिकांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.